तारखेला पक्षप्रवेश करताय आणि उमेदवारी अर्ज किती तारखेला?
आजची जी भेट झाली, या भेटीत काय नेमकी चर्चा झाली, काय सांगितलं sharad pawar? बोला.
आदरणीय पवारसाहेबांचे आणि आमच्या कुटुंबाचे अनेक वर्षाचे जुने आणि ऋणानुबंध संबंध आहेत. साहेबांची मी फक्त सदिच्छा भेट घ्यायला आलो होतो. साहेबांची भेट घेतली आणि भेट घेऊन आता पुन्हा अकलूजला चाललेलो आहे.
14 तारखेला प्रवेश, 14 तारखेला प्रवेश.
तुमच्या प्रवेशाची तारीख ठरली आहे 14 तारीख आणि 16 तारखेला तुम्ही फॉर्म भरणार आहात. sharad pawar उपस्थित राहणार आहेत. तुम्ही येताना सुद्धा चेहऱ्यावरती कागद धरला होता, चेहरा लपवला, कारण काय आहे? तुमच्या अकलूजचे कार्यकर्ते सांगतात की दादासाहेब अजूनही अकलूजमध्येच आहेत, आज ईद आहे, कार्यकर्त्यांच्या घरी भेटी घेत आहेत. गेले 15 दिवस तुम्ही येणार, बाळदादा म्हटले होते तुतारी हातात घेणार, सगळं झालं तरी सुद्धा तुम्ही जाहीररित्या आता मान्य करत का नाही आहात? अजूनही काही अडचण आहे का? तांत्रिक अडचण किंवा पॉलिटिकल कंपल्शन काही आहे का?
Wait and watch,
किती तारखेला पक्षप्रवेश होणार आहे मात्र?
wait and watch सगळ्या गोष्टी.
एक्झॅक्टली.
14 तारखेला होणार?
वेट अँड वॉच सगळ्या गोष्टी.
पण जी भाजपनं तुम्हाला डावललं त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
वेट अँड वॉच सगळ्या गोष्टी.
ओके दादा.
Thank you.
Chhatrapati Shahu Maharaj हे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज आहेत. ते त्या गादीवर गेली 50-60 वर्ष कार्यरत आहेत. त्यांचे वडील शहाजी महाराज हे त्या ठिकाणी होते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की छत्रपती शाहू महाराजांनी राज्यघटनेला धोका निर्माण झाल्यामुळं फॅसिझम, धर्मवाद जो वाढलेला आहे याचा निषेधार्थ त्यांनी अनेक वेळा भूमिका घेतली आणि म्हणून लोकसभेची निवडणूक 2024ची त्यांनी कोल्हापूरमधून लढण्याचा निर्णय घेतला. महाआघाडी सरकारने त्यांना बिनशर्त घरी जाऊन काँग्रेसने तिकीट दिलं, हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. पण संजय मंडलिक यांना पराभवाचा सामना करायला लागणार हे स्पष्ट झालेलं आहे. संजय मंडलिकांचा पराभव होणारच आहे म्हणून ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात. परंतु मला संजय मंडलिकांना हे सांगायचं आहे की हा अपमान छत्रपती घराण्याचा आहे, तसाच तो महाराष्ट्राचा आहे आणि सध्या संघर्षाची लढाई उभी राहिलेली आहे महाराष्ट्र धर्मासाठी. अशा काळामध्ये मी सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या वतीने संजय मंडलिक यांचा निषेध करतो आणि संपूर्ण बहुजन समाजाला या संजय मंडलिक यांना धडा शिकवावा म्हणून त्यांचा पराभव करावा अशी माझी इच्छा आहे.
तुमची मागणी काय, म्हणजे त्यांनी काय माफी मागावी किंवा काय?
संजय मंडलिक यांनी सार्वजनिकरित्या छत्रपती घराण्याची, छत्रपती शाहू महाराजांची माफी मागावी, अन्यथा मराठा संघटना त्यांना कोल्हापूर मतदारसंघामध्ये फिरून देणार नाही. जसं मराठा क्रांती मोर्चा आहे, अलीकडचे आरक्षणाचे मोर्चे आहेत, त्याच धर्तीवर कुठल्याही गावामध्ये संजय मंडलिकांना प्रवेश दिला जाणार नाही.